अखंड हिंदुस्थानचं हिंदू हृदय सम्राट सरसेनापती मान्य बाळासाहेब ठाकरे ज्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचंय, त्यासाठी आपण सर्वजण जमा झालो आहोत. ते या देशाचे सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले महायुतीतील सन्माननीय विजयबापू शिवतारे साहेब, महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण आणि जलसंपदा राज्यमंत्री, व्यासपीठावर उपस्थित असलेली शिवसेना, भाजपा, रासप, आरपीआय आणि महासंग्राम या ठिकाणी रयत क्रांती या सर्व पक्षांचे सर्व लोकप्रतिनिधी आणि पक्षाचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि उपस्थित बंधू भगिनींनो, या ठिकाणी जर काही अघटित घडायचं असेल आणि ज्याला मनापासून या सगळ्या शक्तींची या ठिकाणी साथ लागते, होय बारामतीमध्ये परिवर्तन घडायचंय आणि त्यासाठी या ठिकाणी निसर्गाच्या सगळ्या शक्ती एकवटलेल्या आहेत हे सांगायचंय आजच्या या शुभ शकुनातून. दोन बॅनर फाटले आणि चुकीचा मेसेज जाईल असं कधी मनात आणू नका. या ठिकाणी या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय, या दऱ्याखोऱ्यातला मावळा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला बोलतोय. या ठिकाणी आज या मतदारसंघामध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडणार आणि जनसामान्यापासून सर्वसामान्य माणूस या परिवर्तनाची वाट पाहत आहे. मला आवर्जून सांगायचंय, या ठिकाणी धरणं बनली कुठं, पाणी चाललंय कुठं, आम्हाला त्याच्याबद्दल अजिबात धोरण चुकीचं म्हणायचं नाही, परंतु ते सर्वसमावेशक धोरण असावं. या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक माणसाच्या पाण्याची व्यवस्था या मंडळींनी एवढ्या वर्षात करायला पाहिजे होती. आपण टीव्हीला जाहिराती पाहतोय, जाहिराती शिरूरच्या दाखवतायत. एक शेतकरी आहे, एक आमची मावशी आहे, भाकरी करतीया, बटाट्याची भाजी केली, रोज तीच वाढतीया, परत तीच वाढतीया, आणि शेतकरी म्हणतोय आपल्याला ह्याच माणसाला मतदान करायचं, आणि आमची मावशी म्हणती तुम्हाला तीन दिवस भाजी वाढली तर तुम्हाला राग येतोय, तेच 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 कशाला? मग हे कशाला? चाळीस नाही पंचेचाळीस पन्नास वर्ष झाली, पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी कशाला? आम्हाला अजिबात राग येत नाही का? शिरूरमध्ये ज्या जाहिराती दाखवता त्या बारामतीला लागू पडत नाहीत का? होय, आम्हाला कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही. आम्हाला त्र्याण्णवचा भूकंप माहितीये, हो माहितीये, गुजरात मधला भूकंप माहितीये, तुमचं काम आम्हाला माहितीये, परंतु तुमच्या कामाबद्दल आम्ही ऑब्जेक्शन बी नाही ना घेतलं. आम्ही कधी तुम्हाला वाईट बोललो नाही आणि खाली घ्यायचा असंही म्हटलं नाही.
तोपर्यंत कमळाचं चिन्ह सुद्धा कुणाला दिलं नाही. पण तुमच्या त्या काल सालच्या चाळीस वर्षाच्या कामावर तुमचा नातू, होणारी सून, या पोरी, या सगळ्यांनी सत्ता घ्यायची हे कितपत योग्य आहे? ज्याची कॅपॅसिटी आहे, ज्याची क्षमता आहे त्याला नक्की नक्की तुम्ही निवडून द्या. परंतु ज्या मंडळींना उगाचच घराणेशाही राबवायची ही मंडळी आता कुठेतरी थांबली पाहिजे. होय, मी अगदी आवर्जून सांगेल, कदाचित कांचनताईंना मी सांगतो राजकीय वारसा नसेल, पण एक सामाजिक वारसा या कुटुंबाने पन्नास वर्ष जोपासलेला आहे. गोरगरीब माणसाच्या अश्रू पुसण्याचं काम कुल कुटुंबियांनी केलेलं आहे. आणि म्हणून साठी सांगतोय, ही शेवटची वेळ आहे. या वेळेत जर आपण बदल करू शकलो नाही तर भविष्यात परत मला शंका वाटते, सगळी ताकद केंद्रापासून, राज्यापासून, जिल्ह्यापासून, तळागाळातून, गोरगरिबाच्या प्रत्येकाच्या म्हणण्यातून येत आहे. होय, परिवर्तनाची वेळ आलेली आहे, यांना घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना माझी मनापासून विनंती आहे, अगदी कमी वेळे सगळ्यांनी आपापल्या बूथ पासून, आपल्या गावापासून मनापासून मतदानामध्ये उतरा. आपल्या स्वतःची निवडणूक आहे, अशा प्रकारचं आपण कष्ट घ्या, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कांचनताई यांना निवडून देण्यासाठी येत्या तेवीस तारखेला कमळाच्या चिन्हापुरचं बटन स्वतः आणि सगळ्यांना स्वतःही लक्षात ठेवा आणि सगळ्यांनाही सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रमेश बापू. या ठिकाणी दोनच मिनिटात महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होतंय.